मंडळीनो नमस्कार. कोकणात इला आणि खंय जाव आणि खंय नको, तर मी मुंबईकरांका घेऊन जातो एका फेमस असा स्पॉटला कायाकिंग करूच्यासाठी, खवणे खवणे गावात कायाकिंग करूच्यासाठी. तर चला. तर मंडळी तुम्ही खवणे गावात इला आणि मंदिराच्या रस्त्यान जर इला तर समोरच तुमका इल्यानंतर शिवम कायाक्स यांचो बोर्ड दिसतलो. तर थंय तुम्ही जाऊन आपली कायाक्स बुक करा आणि पूर्ण मँग्रोव्ह सफारीचो आनंद घ्या. आणि तो नाही घेतला तर तुमचो काय उपयोग मंडळीनू. तर आता आम्ही ताच करूच्यासाठी इलो. सगळे बघा फॅमिली पूर्ण रेडी होतात. तर आता म्हणजे आम्ही खवणे गेलो असो, कायाकिंगसाठी प्रसिद्ध असलेला या ठिकाण असा आणि शिवम कायाक्स यांचा कायाकिंगकडे आता आपण इलो असो. तर पूर्ण आता फिरून येणार असो. संध्याकाळच्या वेळी गेलो तर किती वाजेपर्यंत असतात आता?
सहा वाजेपर्यंत, सकाळी आठ ते सहा.
सहा वाजेपर्यंत. आणि पर पर्सन किती रेट हा?
पर पर्सन टू फिफ्टी आहे त्याच्यामध्ये पन्नास रुपये डिस्काउंट दिला पण.
टू फिफ्टी. हां, आणि एकदम रिजनेबल रेट असा आणि सीझनाक पण तुमका पैसे वगैरे कमी करून मिळतील थंय. आणि शिवम कायाक्समध्ये तुम्ही इलाय काय नक्की एकदा भेट द्या त्यांका. आणि मस्तच माणूस आपले कोकणातले आणि कोकणातल्या माणसाक प्रत्येक आपण सपोर्ट करू आणि असेच सपोर्ट करत राहा. आता आपण जाणार असो. तर शिवम, तुझं नाव शिवम वाटतं?
शिवम काय हो.
हां, शिवम भाईन आपण आता सगळ्यांका सांगितलेलं, आता पूर्ण फॅमिली असत, Konkancha रायडर असा, बंटी मम्मी सगळेजण आता रेडी झालेलो असो. तर आता बोटीत बसणार आहोत.
मी बोलान झाल्यानंतर Konkancha रायडरनं आपला बोलाक सुरू केल्यान. बघू शकताय तुम्ही हय आता आपले कायाक्स रेडी होत होते. तर सगळ्यांचोच फर्स्ट टाइम होतो त्यामुळे, आणि मम्मीचं तर एकदम म्हणजे एकदम फर्स्ट टाइम होतो. तर मम्मीच बघूया कसा काय म्हणता ती, काय मजा येतात ती. आपण ह्या राईड बघू शकता. आणि ह्यो असा खवणे समुद्र किनारो. तर आमचे कायाक्स तयार होते. माका असा बघून वाटला की भिजाक जाताला असा वाटता, पण बसान बघूया आता.
असं आता आई वगैरे बसलेल्या, ओलय घेतलेल्या दाखवते.
स्टार्टिंगची शूटिंग तुमका दाखवच्यासाठी कायाक्समध्ये कशा प्रकारे बसतात त्या तुमका दाखवच्यासाठी मी दिलंय एका बारक्याकडे फोन. मम्मी म्हणता आमचेच पैसे आणि आमकाच मारूचा लागता. मी म्हटलं जरा वाय शांत राहू. ह्या असा कायाकिंग, हे होडी नाही.
हा, तर शिवम कायाक्सो आमच्या बरोबर एक गाईड इलेलो असा. तुझं नाव काय रे? वेदांत. वेदांत म्हणान त्याचं नाव असा, बघू शकताय. तो आता आपणाक गाईड करता. तर अशा प्रकारे या मारूचा लागता. आणि हे दोघ जण थंयसर असत आणि बंटी आणि ते बघा थडे असत. असे भरपूर मजा येणार असा. तर मंडळी या बघा आता आई बसली आहे आणि पुढे साहिल आणि थंय थंय असत. आणि आमच्याबरोबर तो एक वेदांत म्हणान शिवम कायाकचो माणूस असा. आणि पूर्ण हे बघा असे बसलो आम्ही. तर पूर्ण कांदळवन सफारी करूक मिळत काय काय माहिती, पण आता सहा सव्वा सहा वाजलेत. तर वाऱ्यानुसार ही होडी जाता. पण आता बघूया, चला आता जातो. आणि भरपूर तिकडे होडी दिसतात, तुम्ही बघू शकता कायाक्स त्यासाठी.
शिवम कायाक्समध्ये इला आणि Konkancha Manish यूट्यूब चॅनलचं नाव सांगलं तर तुमका ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट ह्या नक्की मिळतला. तर नक्की येऊन शिवम कायाक्सला भेट द्या.
अगे थांब, अडेचे मारा. तर बंटी आणि साहिल बघू शकता ह्या साईड गेलेले आहेत.
आईची ही पहिलीच पावड होती, त्यामुळे आई कसा काय होलय मारतात तर माहीत नव्हता, खडे होलय मारू होती. तर तुम्ही आता बघताय तर बंटी आणि हय आता बाजू कसं आणि सगळेजण अशा प्रकारे कायाकिंग करतात, सगळेजण गोंगाट बोंबाट मारत असत. तर आपण आता हळूहळू पुढेच जाणार असो.
ए बंटी
अजून एक होलय मारूक ना आणि ह्यो अंगता बेस्ट एक्सपिरियन्स घेतलो. काय सांगतले आणि काय बोलतले अशी हिनी गत केल्यान. मंडळींनो बघू शकता अशी कायाकिंग करूची असता. कायाकिंग करताना तुमका सेफ्टी जॅकेट दिला जाता आणि तुमका काय थोडीफार माहिती दिली जाता आणि बुडाची तुमका काय भीतीच नाही, कारण ह्या जास्तीत जास्त एक पुरुष दीड पुरुष असाच पाणी असा, जास्त खोल पाणी नाही असा. तर मंडळी तुम्ही बघू शकता ह्यो Konkancha रायडर असा तो लय चॅप्टर, पुढे बसलेल्या माणसाची हाडा काढल्या आणि आपण पाठी बसून आरामात शूटिंग करी होतो. तर ह्यो बघू शकता तो वेदांत आमका काय काय गाईड करीत सांगा होतो, चला हडे जाऊया थडे जाऊया. तर बघूया काय काय दाखवतात आपणाक, काय काय बघूक मिळतात, तो तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा.
कितके जण बघा कायाकिंग करतात, पुढे झूम करून दाखवतोय.
तर मंडळीनो आम्ही दुसरो स्पॉट बघूक जातो म्हणजे ही गुहा. चारही साईडीक मँग्रोव्हच्या झाडांनी घेरलो गेलेलो ही गुहा असा आणि ह्या गुहेमध्ये आतमध्ये आपण जाऊन बघूया काय आपणाक बघूक मिळात. तर चला सगळे ब्लॉक ब्लॉकेज असे झालेले असत बोटी तुम्ही बघू शकता. आणि साहिल आपलो मारता आणि आमची बोट असा ती पुढे गेली हा. आता येऊन पोचलो आम्ही गुहेच्या आतमध्ये आणि शिवम भाई आता आपणाक दितलो असा माहिती, सॉरी वेदांत.
मंडळी आता आम्ही ह्या कांदळवन म्हणजे घारपोट खारपोटी वना म्हणतात, म्हणजे इंग्लिशमध्ये का मँग्रोव्ह म्हणतात. त्यांच्या आता हे गुफा कशी आहे आतमध्ये मस्त एक स्पॉट असा तुमका बघू शकता. जर तुम्ही लवकर येलाय ना तीन ते चार वाजताच्या ह्या टायमिंगमध्ये यायचा तर तुमका एक मस्त ह्यो व्ह्यू तुमका बघू शकताय.
तो काढला आपल्या दोघांचा हे ना काढ
आणि आपल्याबरोबर ह्यो असं काय म्हणतात तुझं नाव, हा हा वेदांत, वेदांत आपल्याबरोबर हा, त्यांनी मस्तपैकी आपल्याला गाईड केलं आणि त्यामुळे आम्ही इथपर्यंत लवकरात लवकर पोहोचलो, त्यामुळे वेदांतचं धन्यवाद.
वेदांता.
तर पाठीमागे बघू शकताय भरपूर गर्दी आहे.
कांदळवन हा ह्याचा उपयोग ना फक्त तुफान तुफान वाचवण्या तुफानात वाचवण्यासाठी करतो.
हम्म.
म्हणजे
म्हणजे समुद्राचा पाणी जर जोरात दिला तर ही एक तटबंदी म्हणून, हा तटबंदी
थांबवून घेतात, थांबवून
ह्याच्या पुढे काय आहे रे?
म्हणून मँग्रोव्ह असं.
ह्याच्या बाहेर तर वसाड येता ना मोठी, ती शांत करता, असं पाणी सोडून
हा
इकडे जंगल आहे काय पुढे
थांबव
हा
का पाणीचा
नाही काय चिखल हा पुरो हयच्या हयच्या
पूर्ण? आणि त्या ह्याच्यामध्ये ती चिंगळा चिंगळा मिळतात ना.
गुहेमध्ये गेल्यानंतर एक तुमका बघूक मिळता ही चारही साईडीक पसरलेली ही कारपोटी होना म्हणजेच मँग्रोव्ह. आणि हे बघा कशी गचंडी झालेली असा आणि भरपूर हय गर्दी होता.
तर आता मंडळी आम्ही आता ह्या गुहेतून म्हणजे मँग्रोव्ह गुहेतून आता बाहेर पडतो आणि जो मेन स्पॉट आहे ना तिकडे बरेचसे बोटी आहेत, तुमका बघू मिळतले.
तर आपण इकडे जाऊया. ते आम्ही आता मेन गुहेतनं बाहेर पडलो. ही गोवा म्हणजे कांदळवनाची गुहा आता. आणि आता आपल्यासोबत गाईड जो वेदांत आहे तो आपल्या पुढे घेऊन जाता. पुढे काय आता नक्की बघूचा, त्यासाठी आम्ही फास्ट चाललो.
अरे
चला
तुमच्या फॅमिलीसोबत एकदम टूर करूची बेस्ट जागा खवणे. आणि खवणेमध्ये तुमका कायाकिंग करूक खूप आवडत, कारण इकडे बघण्यासारख्या भरपूर काय काय असा. इकडे तुम्ही पांडवकालीन बाव बघू शकताय, गरुड बघू शकताय, शेळी बकरी कशी पा पाणी पितात ता बघू शकताय, मँग्रोव्ह सफारीचा आनंद घेऊ शकता. एवढा सगळा बघू शकताय किती जण ही मँग्रोव्ह सफारीचा आनंद घेतात ते.
स्कूटीची जोर लाव. बघा मंडळी, खडे खाचीत घातल्याने आणि त्यांका जमणार नाही रिवर्स मारू. साहिल साहिल फिरो तिकडे ना इकडे फिरो. व्हिडिओ झाला करले
तर आता ही गोवा बघून झालेली असा.
मोठ्यान.
आता मेन जो स्पॉट असा ना इकडे खूप लांब कांदळवन सफारी आहे, ते आता आपण बघूच्या. तर बघूया.
थांब गे, थांब, मार नको मम्मी, थांब गे.
थांब मम्मी, थांब थांब, पायंडल मार.
इथे बघ <laughs> कसा वाटता गे.
साहिल, मी आणि बंटी आता असत, भरपूर जण असत. Konkancha रायडर आणि तो एक गाईड असन पुढे गेलो. सगळे आपटा आपटी चाललेली असा बघू शकता. हे बघा, एकामेका घेऊन आपटत सगळं होता. मम्मीचा पहिलाच पहिल्यांदा दिली. हे बघ, बघू शकता बंटी आणि साहिल. साहिल काय मग कसं वाटलं तुला, कसं वाटलं मँग्रोव्ह? ए सावकाश सावकाश. तर मम्मी हा तशीच मार मम्मी, तशीच मार बरोबर. बघू शकता बंटी मारता, साहिल काय मारणार नाही मास होतो.
मीच मारलंय टर्न बिन माका देता मारू.
पाणी उडायची तर भिजवून टाकीन तुला. तर खूप मजा येईल असा. आणि बघू शकता किती गर्दी आहे, बघू शकता. यांका बोट चालू घेणार नाही इतकं, जर गाईड बीड देऊन पण उपयोग काय नाही यांचो. वेदांतने यांका जीव तोडून सांगल्यान बिचाऱ्यान, तरी पण अशी बोट असता. आणि बोटीक किती लागतात रे तरी? हजार रुपये बोटीक तरी हजार रुपये लागतात. आणि हां शिवम कायककडे बोट पण आहे, पण ही मजा फक्त हां हां ती लाईट बोट म्हणजे बड्डे बिड्डे सेलिब्रेशन करूच्यासाठी तुमका लाईट बोट पण असा अवेलेबल, तुम्ही येऊ शकताय. आणि मम्मी थांब की थांब, मारू नको.
हा धरतो ती बाबा.
हां
अरे दादा कुठे बघ.
ही अशी हां
हयसर वाड हा थोडीशी.
हां
म्हणजे अं, पूर्वी.
थांब थांब, मारू नको बा, थांब. तर वेदांत आपलो पुढे चाललो, कारण त्यांनी आमच्यासाठी खास करून येलो आणि बऱ्यापैकी आमका माहिती वगैरे सांगितले त्यांनी. संध्याकाळची वेळ झाली, जवळ तुमका दाखवते आता बरोबर किती वाजले हे बघा, सहा वाजून पस्तीस मिनटं झाली, तरी पण वेदांतने आमका बऱ्यापैकी एक गाईड केलेला आणि एक काळजीपूर्ण गाईड इकडे केलं जाता. तुम्ही नक्की इल्यानंतर शिवम कायकला संपर्क करा.
मंडईनू भरपूर मजा येईल कायाकिंग करूक. आणि हे बघा कसे एकदम मगासपासून बघताय तर नुसते झाळकीतच घालतात कायाक्स. हेंका एवढा सांगा सुद्धा यांच्यानी उपयोगच काय जाऊक नाही. तर आता आम्ही जातो मेन कांदळवन सफारी करूच्यासाठी आतमध्ये. तुमका बघूच्या जे स्पॉट म्हणजे गरुड बघूक मिळू शकता, शेळी बकरी बघूक मिळू शकतात, पांडवकालीन विहीर बघूक मिळू शकता. तर आता आम्ही चाललो आतमध्ये. तर बघूया आता मम्मीक विचारून बघूया की मम्मीक कसा वाटतं आता.
तर आता मम्मी मारता, मम्मीचा पहिलाच वर्ष हा, पहिलोच एक्सपिरियन्स हा जीवनात. मम्मी पहिल्यांदा अशी होडी म्हणजे ही कायाकिंग करूच्यासाठी इली. तर मम्मी कसा वाटतं तुका? बरा वाटलं म्हणता. अडे मार, अडे झाळकीत नेतोय, झाळकीत नेल. कांदळवना असत अडे आणि पाठसून वेदांत येतं, त्यामुळे काय भीती नाही, कारण त्याका सगळा पूर्ण इलाको मालूम असा, त्याका सगळं एरिया माहिती असा, त्यामुळे काय टेन्शन नाही. बघू शकता पूर्ण कांदळवना असत, पूर्ण ताकद लागता, कारण तुम्ही इकडे इल्यानंतर हे चला परत. आणि ही एक बोट असा आणि असे बोटी असते. आता बऱ्यापैकी संध्याकाळ झालेली असा, तर तुम्हाला दाखवते सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनटं झाली. तर आता मेन म्हणजे शिवम कायाकची आता कायाक बोट जीवचो वेळ झालेलो असा, तरी पण बऱ्यापैकी झालो, अर्धा तासाच्या वर झालो, एक तास असा, दोनशे रुपये प्राईस असा. तुम्ही नक्की येऊन भेट द्या शिवम कायाकला. तर मम्मी खंय नेता बघा, बंटी आणि बघ असं बघू शकता बंटी आणि साहिल, मा साहिल नुसतो कंटाळलो, टक्कर झालेली आहे, टक्कर झालेली आहे. आणि मुंबईकर काय उपयोगाचे नाही.
थोडे खूप छान झाली.
अशी मजा आली आणि संध्याकाळ झालेली असल्यामुळे खूप मजा येते. हे चल आता आम्ही पूर्ण कायाकिंग वगैरे करून येलो आणि मस्त वाटलं एक कायाकिंगचा एक स्पॉट. आणि खवणेकच सिंधुदुर्गातलं खवणे म्हणजे एक कायाकिंगसाठी फेमस असा आणि खूप भारी वाटला कायाकिंग करून. माझ्यावर Konkancha रायडर असा, ह्याच्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ येणार असत, तर सबस्क्राईब करून घ्या. आणि <laughs> धमाक झाला आता बोलाक जमना नाही. तर शिवम कायाक्स आणि त्याच्यावर जो पोरगो होतो वेदांत, त्यांनी आमका मस्तपैकी गाईड केल्याने एक कांदळवन सफारी वगैरे मस्तपैकी बघितली. आणि तुमका थोडक्यात मी माहिती सांगितले, कारण आई पण होती माझ्यावर, माका एकट्याक सगळं मारूक शक्य होऊक तयार नाही. तर व्हिडिओ जर तुमका आवडला असाल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि शिवम कायाकला नक्की येऊन भेट द्या.